ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे 29 जानेवारी 2024, सोमवार, पौष मास कृष्ण पक्ष चतुर्थी, पूर्वा नक्षत्र, शोभन योग आणि भवकरण. चला तर सुरू करूया 12 राशींचं भविष्य कथन. मेष राशी, आध्यात्मिक गुरु लाभतील, आध्यात्मिक प्रगती होईल, मनातील आध्यात्मिक गोष्टीबद्दल असलेली एखादी शंका सुद्धा आज दूर होईल. वृषभ राशी, नीतिमत्ताने वागा, नैतिकता पाळा आणि आरोग्याची काळजी सुद्धा घ्या. मिथुन राशी, विनाकारण एखाद्याशी वाद घालू नये. असे वाद जर मुद्दाम आपण घालत असाल तर ते महागात पडू शकते. शब्द थोडे जपून वापरा. कर्क राशी, नोकरीच्या ठिकाणी मनाप्रमाणे घटना घडतील, मनात नोकरी संबंधित असलेली एखादी चिंता मिटेल. सिंह राशी, कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींच्या आरोग्याची आपल्याला चिंता सतावेल, काळजी वाटेल. कन्या राशी, राहत्या वास्तू संबंधित नवीन प्रश्न उपस्थित होऊ शकतात किंवा त्या वास्तू संबंधित चिंता सुद्धा वाढू शकते. तूळ राशी, व्यक्ती पाहून व्यक्त व्हा, वायफळ बडबड शक्यतो करायला आज जाऊ नका. वृश्चिक राशी, कौटुंबिक वातावरण दूषित होणार नाही याची आपण आपल्याला आज काळजी घ्यावी लागणार आहे. बोलताना शब्द जपून वापरा. धनुराशी, आध्यात्मिक उन्नती होईल, आत्मिक त्याचे समाधान सुद्धा आपल्याला आज मिळेल आध्यात्मिक उन्नती झाल्यामुळे. मकर राशी, समाज कार्यात आपण आज भाग घ्याल, सामाजिक कार्य आपल्या हातून घडेल, त्याचे आपल्याला समाधान लाभेल. कुंभ राशी, अडलेली कामे पूर्ण होतील, मनातील जे प्रश्न उपस्थित झाले आहेत ते मिटतील. मीन राशी, कामामुळे तणाव वाढेल, थोडासा शारीरिक थकवा सुद्धा आपल्याला आज जाणवेल. आजचा दिवस 12ही राशीच्या लोकांना शुभकारी, हितकारी, आरोग्यदायी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.